बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगणाऱ्या जोसेस तेजाळेला खंडणी विरोधी पथकाने ताब्यात घेत 1,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेश केले. पथकातील अधिकारी व अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना भगवान जाधव यांना एक इसम जोसेस तेजाळे याच्याकडे प्राणघातक हत्यार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार 24 जून रोजी नाशिक शहरात वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावण्यात आले. जोसेस भालचंद्र तेजाळे हा संदीप हॉटेलच्या समोरील पार्किंगमध्ये मुंबई नाका नाशिक येथे आढळून आला. त्याला पथकाने ताब्यात घेत त्याच्या ताब्यातून पिस्टल, एक जिवंत काडतूस, धारदार कोयता आढळून आला. जोसेस तेजाळे याच्या ताब्यातून एकूण 1,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पथकाने ताब्यात घेत कारवाई केली आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त यांच्या महाराष्ट्र पोलीस कायदा सन 1951चे कलम 37(1)(3) अन्वये शहरात शस्त्रबंदी मनाई आदेश जारी असताना आदेशाचं उल्लंघन केले म्हणून त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 325, 425 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनात वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, मंगला जगताप, सविता कदम यांनी पार पाडली. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.